नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
महोदय, मी मी सर्वसाधारण अर्थसंकल्पीय बजेटवरती या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उभा आहे.
बोला. मिनिटं झाली.
अध्यक्ष महोदय, माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील दोन हजार सन दोन हजार तेवीस या वेळेत ढगफुटी व अतिवृष्टी झाली व यामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कापूस, खरीप पिकांचे शंभर टक्के त्या ठिकाणी नुकसान झाले. अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने पंचनामाच्या आधारे अजूनही पीक विमा मिळवून दिलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला, टोल फ्री नंबर कंपनीचा लागत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऑफलाईनद्वारे अर्ज त्या ठिकाणी भरून कृषी विभागात सादर केले व कृषी विभागाने ते विमा कंपनीकडे सादर केले.
त्यांना द्यायचं आहे का? त्यांना दिले. बोलणार छोटे.
सत्तर टक्के ते ऐंशी टक्के नुकसान झालेले शेतकऱ्यांना अद्यापही विमा कंपनीच्या द्वारे अजूनही कुठलीही विमा त्या ठिकाणी जमा शेतकऱ्यांना झालेला नाही आहे.
बसा. त्यांचं नाव आहे का? नाव आहे का ते?
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना येत्या खरीप पीक कर्जाकरिता तात्काळ कर्ज वाटप करण्यासंबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करण्यात यावेत ही माझी या ठिकाणी मागणी आहे.
आहे का?
तसेच शेतकऱ्यांचं पीक कर्ज घेत असताना सिव्हिल अट ही रद्द करावी अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना पाच एच पीचे मोटारीचे वीज बिल हे शासनाने माफ केलं आहे, परंतु माझ्या मतदारसंघातील शेतकरी हे एक ते दोन किलोमीटर अंतरावरून तलावातून पाणी सिंचनाकरता नेत असतात व त्याकरिता दहा एच पीची मोटरची आवश्यकता त्या ठिकाणी असते, परंतु दहा एच पीची मोटरचे वीज बिल माफ न केल्यामुळे त्या शेतकऱ्यांवर सरकार अन्याय करत आहे असा आता संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी माझी सरकारला विनंती या ठिकाणी आहे, यामध्ये सुधारणा करून सर्वच शेतकऱ्यांचे वीज बिल शासनाने त्या ठिकाणी माफ करण्यात यावे.